14ला गेटकेन उमेदवार लादले गेले, 2019ला गेटकेन उमेदवार लादले गेले. ज्या उमेदवाराला कुठल्याही पद्धतीची या मोहोळ मतदारसंघाची माहिती नाही, पंढरपूरच्या 17 गावाची माहिती नाही, उत्तर सोलापूरच्या 24 गावाची माहिती नाही, अशी माणसं मुंबई पुण्यावरनं इंदापूरवरनं आणून तुम्ही आमच्या माती बसवली आणि या आमदारांनी फक्त फ्लॅक्स लावण्याचं काम केलं. आणि मग आज तुम्ही आमच्यावरती आरोप करताय की चार पाट्या जर चार टिप्पर टाकले म्हणजे काही आमदार होतो का? पाटील साहेब, आम्हाला लाज वाटते, कारण या माजी आमदारांना जे शेतकऱ्यांच्या बद्दल जे उद्गार वापरले की चार टिप्पर टाकले तर कुठे आमदार होतो का? आमचा काय गुन्हा की शेतकरी आमच्याकडे आला, माझ्याकडे तुम्ही या, त्यांची दोन माणसं घेऊन या, बेगमपूरची दोन माणसं घेऊन या, किमान 1000 निवेदन माझ्याकडे शेतकऱ्यांचे आले असतील आणि एकेका निवेदनावर 200 200 300 300 शेतकऱ्यांच्या सह्याचे निवेदन आहेत की साहेब आम्हाला रस्ता द्या. मग तुमचा जर गडी, तुमचा जर कारभारी काम करणारा असला असता तर शेतकरी वर्ग माझ्याकडे आला नसता. तुम्ही काम केलं नाही, तुम्ही काम केलं नाही म्हणून शेतकरी माझ्याकडे आला. आणि माझ्याकडे आल्यानंतर मी एक भूमिका घेतली की माझ्याकडे आलेला शेतकरी खाली हात जाता कामा नये. आरोग्य असेल, शिक्षण असेल. आजच आम्ही तारापूरमध्ये एक शाळा आहे मनोहर सपाटेंची, तिथे शिकणारी जी आमची 700-800 मुलं आहेत ती गोरगरीब आमच्या 2 एकर 3 एकर 1 एकर 1.5 एकर शेतकऱ्याची मुलं आहेत. आणि मग ती मुलं शाळेत खाली बसायची. त्या शाळेने मागणी आमच्याकडे केली, 200 बेंचेस आम्हाला उपलब्ध करून द्या. पाटील साहेब, आम्हाला 4 महिन्यापूर्वी अर्ज आला, आज आम्ही 200 बेंचेस तिथं दिले. आणि त्या बेंचवर बसणारी जी मुलं आहेत ती तुम्हा आम्हा सर्व घरातली शेतकऱ्याची, कामगाराची, दीनदलितांची, आदिवासींची ही पोरं त्या शाळेमध्ये बसणार आहेत. कारण पैसेवालेची मुलं पुण्या मुंबईला शिकायला जातात आणि गावखेड्यामधल्या शाळेमध्ये गरीबातला गरीब असणारा शेतकरी, माझा बांधव, माझा कामगार, रिक्षावाला, टांगेवाला, केळी विकणारा, सर्वसामान्य दुकानदार याची मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. आणि मग आम्ही 6 महिन्यापूर्वी तारापूरला आम्ही 100 बेंचेस दिले, आज आम्ही पुन्हा तिथे एकदा 200 बेंचेस दिले. पेनूरला जी शाळा आहे मानाजी बापू मानेंची, त्याही शाळेला आम्ही 21 लाख रुपयाचा CSR fund उपलब्ध करून दिला, कारण त्यांनी आमदारकडे 5 लाख रुपये मागितले होते. शाळेची दैनंदिन अवस्था झालेली होती. ज्या माणसानं 50 वर्ष पवार साहेबांबरोबर काम केलं, त्यांच्या विचाराचा आमदार निवडून दिला, त्याची शाळा पडली पाहिजे, त्याच्या शाळेला 5 लाख रुपयाचा निधी देऊ नका.
आणि तो माणूस ज्यावेळी मला बोलवला वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला, त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की भाऊ, आम्हाला तुम्हाला पैसे मागायची लाज वाटते, तर आम्ही जे 3 आमदार 4 आमदार आहेत, ह्याच्या अगोदर पवार साहेबांनी ज्यांना ज्यांना सांगितलं तिथे माणसं निवडून दिली, परंतु त्या आमदारांना निवडून दिलेल्या आमच्या शाळेला 5 लाख रुपयाचा निधी दिला नाही. का? तर माजी आमदारांनी सांगितलं मानाजी बापू मानेची शाळा पडली पाहिजे. शाळा पडण्याचं दुःख नव्हतं, पण शाळेमध्ये शिकणारे जे 800-900 विद्यार्थी होते ते आमची गोरगरिबांची पोरं होती, बहुजन समाजाची पोरं होती आणि मग आमची नैतिक जबाबदारी होती. मला ज्या वेळेला त्या कार्यक्रमाला बोलवलं मी गेलो आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर मला ज्यावेळी मागणी केली की शाळेची अत्यंत दुरावस्था झाली, शाळा कुठल्याही क्षणी पडेल आणि जर शाळा पडली तर ते शाळेमध्ये असणारी 700-800 आमची गरिबाची मुलं उद्या पावसाळ्यामध्ये काही अवस्था झाली तर एखादा दुष्परिणाम होईल, एखादी दुर्घटना घडेल आणि ती घटना घडू नये म्हणून माझ्यासारखा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती चालणारा कार्यकर्ता 21 लाख रुपयाची CSR फंडातून ताबडतोब 15 दिवसाच्या आत मानाजी बापू मानेंच्या हातामध्ये 21 लाखाचा चेक ठेवला आणि बापूंना सांगितलं, बापू तुम्ही जरी असं तुमचा विचार तुमच्या बरोबर राहू द्या, पण तुम्ही जे हे काम उभं केलंय, गोरगरीब शिक्षणाची जी दारं उघडलेली आहेत संस्था काढून, त्या संस्थेला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडला जाणार नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारणामध्ये आम्ही जास्त ओढ दिली. ज्यावेळेला मोहोळला दुष्काळ पडला, आपण पाहत होता की 15-15 दिवस मोहोळला पिण्याचं पाणी नव्हतं. 3000 कोटीचा निधी जर तुम्ही आणला असेल, 3000 कोटीचा निधी जर तुम्ही आणला असेल तर मग 15-15 दिवस मोहोळला पिण्याचं पाणी का नव्हतं? नागनाथाची यात्रा होती आणि आई मुलगी आईला फोन करून सांगत होती की आई मी नागनाथाच्या यात्रेला येते. मोहोळमध्ये जसे आमच्या पंढरपूरला आषाढी आणि कार्तिक एकादशी असती तशी मोहोळला नागनाथाची यात्रा फार मोठ्या मोठ्या प्रमाणात असती. आणि मग वर्षातून एक दिवस ज्या मुली आपल्या बाहेर गेलेल्या आहेत मोहोळ शहरातल्या, त्या आवर्जून त्या सणाला येतात. आणि मग त्या मुलीनं आईला फोन केल्यानंतर ना आईनं मुलीला सांगितलं की बाई तू येऊ नको, तुझी मुलं येऊ नको, तुझा नवरा येऊ नको, कारण 15-15 दिवस मोहोळला प्यायचं पाणी नाही. जर आम्हाला पाणी नाही तर तुला कुठलं पाणी उपलब्ध करून देऊ? देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, आजही आम्हाला पाण्यासाठी भटकावं लागतंय, आजही आम्हाला पाण्यासाठी भांडावं लागतंय, रस्त्यासाठी भांडावं लागतंय. आणि तुम्ही सांगता की 3000 कोटीचा निधी आणला आणि मग कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय. आणि म्हणून मी बेगमपूर वासियांना विनंती करतो की आज आपण बघितलं या मोहोळ मतदारसंघामध्ये गेल्या 4-5 महिन्यापासून एक मोठं आंदोलन उभारलं गेलं. इथली मोहोळची शासकीय कार्यालय केवळ आपल्या हुकमतीवरती, आपल्या तानाशाही आणि दादागिरीवरती आपल्या अनगरला नेण्याचं काम केलं. मोहोळचा बाजार, बैल बाजार अनगरला नेला. मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेण्यात आलं. मोहोळचा दवाखाना 100 खाटाचं हॉस्पिटल मंजूर झालेलं अनगरला नेण्यात आलं. आणि मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय ते सुद्धा अनगरला नेण्यात आलं. आज मोहोळमध्ये काय राहिलं? पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती. आणि उद्याची जर ही निवडणूक झाली तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, यांच्या विचाराचा जर आमदार निवडून आला.